मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुमचे कमेंट्स, तुमचे कॉल्स होते की शिवाभाऊ आगोणे आणि बाबाभाऊ आगोणे यांची काठेवाडी शेळ्यांची गाडी केव्हा स्टार्ट होणार असं. कारण की मित्रांनो, आपला जो व्हिडिओची सुरुवात झाली होती काठेवाडी शेळ्यांची, ही शिवाभाऊ आगोणे यांच्या व्हिडिओपासून झाली होती. सगळ्यात अगोदर आपण त्यांचे व्हिडिओ घरी जाऊन शूट केले होते. तर बऱ्याच दिवसापासून त्यांचे व्हिडिओ नव्हते, म्हणून तुमचे लय कमेंट्स होते, कॉल्स होते, कधी स्टार्ट होईल, कधी स्टार्ट होईल. तर फायनली शिवाभाऊ आगोणे यांची काठेवाडी शेळ्यांची गाडीला सुरुवात झालेली आहे. त्यांची गाडी ही उद्या येत आहे. तर नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, जसं की तुम्हाला बोललो, उद्या शिवाभाऊ आगोणे यांची काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. उद्या म्हणजे 21 जून 2025 रोजी शनिवारी. तर ह्या गाडीमध्ये टोटल मित्रांनो 55 काठेवाडी शेळ्या आहेत, 10 मेंढ्या आहेत, 2 बोकड आहेत. तर हे माप तुम्हाला चाळीसगावमध्ये घ्यायला भेटणार आहे. आणि पहिल्या गाडीमध्ये कसं काय असणार आहे, हे बघा, मेंढ्या वगैरे क्वालिटी वगैरे कसं काय असणार आहे तुम्हाला टोटल संपूर्ण बघायला भेटणार आहे. एवढ्या कडपामधून 10 मेंढ्या घेतलेल्या आहेत, त्या पण ह्या क्वालिटीच्या तुम्ही बघू शकता, एकदम जवानीच्या मेंढ्या आहेत. म्हणून लगेच संपर्क साधा घ्यायचा असल्यास तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मागील 3 वर्षामध्ये तुम्ही शिवाभाऊ आगोणे, बाबाभाऊ आगोणे यांचा जो व्यवहार आहे तो पाहिला असणार व्हिडिओच्या माध्यमातून म्हणा, किंवा जे कोणी समोर येऊन गेले त्यांना देखील माहिती व्यवहार कसं काय आहे काय आहे. एकदम साधे सोपे माणसं आहेत, काही एवढं हे नाही आहे, चांगले व्यापारी आहेत, चाळीसगावमधील प्रसिद्ध व्यापारी आहेत काठेवाडी शेळींसाठी. तर लगेच संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेला आहे. भरपूर लोकांना यांची गाडीची वाट पाहत होते, त्यांच्यासाठी खुशखबर आहे की यांची गाडी स्टार्ट झालेली आहे. तर इथून पुढे आता यांच्यापाशी माल असणार आहे. तर पहिली गाडी आहे म्हणून 100% ते बोललेच बाबा भाऊ की आपली पहिली गाडी आहे म्हणून आपण योग्य दरामध्ये आपले जे दर्शक असतील, जे ग्राहक असतील, जे खास आपल्यासाठी वेटिंगवर असणार आहेत, त्यांच्यासाठी आपण खास सवलतीमध्ये काठेवाडी शेळ्या त्याचबरोबर मेंढ्या वगैरे आपण देऊ. तर लगेच संपर्क साधा. व्हिडिओ तुमच्यापर्यंत 5.5 मिनिटाचा पोहोचवत आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला क्वालिटी दाखवायचा प्रयत्न करत आहे. बऱ्यापैकी व्हिडिओ शूट झाले, बऱ्यापैकी व्हिडिओ शूट करता आलेले नाही आहेत, कारण की जसं की बोललो मागच्या वेळेस म्हणजे मागील 3-4 दिवसापासून गुजरातमध्ये खूप पाऊस आहे, भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस होता, त्याच्यामुळे खरेदीच्या वेळेस खरेदी काही काही केली, व्हिडिओ काढता आलेले नाही आहेत. पण तरीही जर तुम्हाला व्हिडिओ वगैरे लागत असतील तर शिवाभाऊ यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. शिवाभाऊ खरेदीला आहे, बाबाभाऊ चाळीसगावला आहे. जर तुम्हाला याय जायचं असल्यास म्हणजे तुम्ही उद्या गाडी येते सगळ्यात महत्त्वाचं, तर तुम्ही खरेदी करू शकता. ही क्वालिटी आहे, तुम्हाला बघायला भेटेल. समोर या, समोर अजून बरेच चांगले चांगले जे शेळ्या आहेत त्यांची शूटिंग झालेली नाही आहे असं बाबाभाऊ बोलले. तर चांगली क्वालिटी घ्यायला भेटणार आहे योग्य दरात. तुम्ही बघू शकता मेंढ्या वगैरे, या मेंढ्यांना जे कलर केलेले आहे टोटल कलर झालेला आहे. मेंढ्या तुमच्यापर्यंत तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. क्वालिटी जबरदस्त, एक नंबर क्वालिटी मेंढ्यांची बघा, एकदम पहिल्या पहिल्या दुसऱ्या दुसऱ्या वेतातल्याच दिसतात, पहिल्या वेतातल्या जसं पाहायला भेटतात मेंढ्या, तुम्ही बघू शकतात.
मित्रांनो, मेंढीमध्ये पण क्वालिटी जात असते, पण आपल्याला फक्त एवढंच माहिती आहे काठेवाडी मेंढी, त्याच्या डीपचं माहीत नाही. बरेच लोक म्हणतात की ही मेंढी ती मेंढी, कमेंटद्वारे सांगत असतील असं तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सांगत असतात, पण आपल्याला मेंढीबद्दल एवढा अनुभव नाही आहे. शेळींबद्दल आहे, शेळींबद्दल विचारा, काय टेन्शन नाही. शेळींबद्दल तुम्ही कुठली जात विचारा, हैदराबादी, पतिरा, सोजत, सिरोही, अजमेरी, जमनापारी, गुजरी किंवा अजून असतील भरपूर जाती माहिती आहेत आपल्याला शेळीच्या, पण मेंढीबद्दल आपल्याला तेवढा काय अनुभव नाही आहे, म्हणून आपण फक्त एवढं म्हणतो काठवाडवरून येते म्हणून काठेवाडी मेंढी आपण म्हणून घेतोय. पण बाकी शेळ्या वगैरेच्या बाबतीत तुम्हाला बघायला भेटेल क्वालिटी. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला शिवाभाऊ यांच्याकडे शेळ्या घ्यायला भेटतील. किमतीत विचारायचं कामच नाही, फोन लावून तुम्ही विचारून घ्या तरी <clears throat> किमती सोयीस्कर राहतील, काही टेन्शन नाही. बघा शेळ्यांची क्वालिटी वगैरे तुम्हाला बघायला भेटेल. तर लवकरात लवकर संपर्क साधा. बऱ्यापैकी तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न केलेला आहे शिवाभाऊ यांनी शूटिंग करून. या बघा, तुम्ही बघू शकतात व्हिडिओ टोटल शिंगडी पगडी सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, शिवाभाऊ आगोणे यांची जी खरेदी ही स्पेशली गीर जंगल, त्यानंतर बोटात जंगल, अशा 2-3 जंगलांची यांची देखील खरेदी असते. प्रत्येक व्यापाऱ्याने जंगल ठरवून घेतलेलं आहे, त्या त्या भागामध्ये व्यापारी फिरत असतात. हे बघा, तुम्हाला बघायला भेटेल क्वालिटी वगैरे. तुम्हाला शिंगडीवरनं देखील मित्रांनो, जे लोक कंटिन्यू आपली व्हिडिओ पाहताय ना त्यांना देखील शिंगडीवरनं अंदाजा लागेल की कोणाच्या जंगलचा कशी शिंगडी पगडी, कसा चेहरापट्टी, अंगावरची केस कसे, किंवा तेलंगे असतात, किंवा ह्या भाज्या जो भाग आहे ना काठेवाडीबद्दल जे जाती प्रजाती या तुम्हाला तिथं डिस्ट्रिक्ट वाईज देखील बघायला भेटतील. जसं भावनगर असेल, जुनागड असेल, अमरेली असेल, बोटाद असेल किंवा गीर असेल, अजून बरेच सोमनाथ वगैरे या भागातील ज्या काठेवाडी शेळ्या आहेत, प्रत्येक तुम्हाला थोडाफार फरक बघायला भेटेल. प्रत्येक व्यापाऱ्याकडची तुम्हाला क्वालिटी वेगवेगळी बघायला भेटणार आहे ना. तर जे कोणी आपले व्हिडिओ कंटिन्यू पाहतात त्यांना बघायला भेटेल. आता यांचं देखील बोटात आणि गीर ह्या साईडचा शेळ्या असतात. गीर म्हटल्यावर मित्रांनो दुधासाठी एक नंबर जंगल आहे गीर जंगल. गीर जंगलच्या म्हशी, गीर जंगलच्या गीर गाई दुधासाठी प्रसिद्ध आहे. म्हणजे मित्रांनो कसं असतं, डिस्ट्रिक्ट वाईज काही जी आहे जागा, जमिनी किंवा जे वातावरण, तिथं त्या पशूंना तेवढी कॅपॅबिलिटी असते, कॅपॅसिटी ती चांगली असते. हे तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा शेळ्या, ती पिकअप आहे, पिकअपवरनं शेळ्या एका जागेवरती जमवत आहे. इथून परत आयसर भरेल आणि त्याच्यानंतर गाडी सकाळी, गाडी आता ही निघून गेलेली, ऑन the way आहे गाडी. तुम्हाला सकाळी सकाळी गाडी ही चाळीसगावमध्ये असणार आहे. म्हणून जर तुम्हाला शेळ्या खरेदी करायच्या असतील तर तुम्ही लगेच संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे शिवाभाऊ, त्याचबरोबर बाबाभाऊ.